एकूणच यामागे काँग्रेस आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आहे अशी चर्चा आता सांगलीत सुरू झाली आहे. बातमी उस्मानाबादची. उस्मानाबाद येथील रवींद्र गायकवाड यांच्या समर्थकांमध्येही अस्वस्थता पाहायला मिळते. omraje nimbalkar यांना शिवसेनेनं उस्मानाबादमधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. उद्धव ठाकरेंशी भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचे एकीकडे गायकवाड यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळाकडे आलेल्या गायकवाड समर्थकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान नाराज असलेले खासदार गायकवाड यांचे चारशे ते पाचशे समर्थक हे आमदार निवासासमोर जमले आहेत. अर्जुन खोतकर, एकनाथ शिंदे, Uddhav Thackeray यांची भेट घेण्याच्या ते मनस्थितीत आहेत. तो या सगळ्यावरचा हा एक्सक्लुझिव्ह ड्रामा.
उस्मानाबादमध्ये बंडाचं निशाण फडकणार. आयात omraje nimbalkar आंना का दिली उमेदवारी? विद्यमान खासदारांना का डावललं? रवींद्र गायकवाड यांच्या समर्थकांचा सवाल. उस्मानाबादची जागा राखण्यात shivsena यशस्वी होईल का असा सवाल आता उस्मानाबादकर जनतेला पडलाय. शिवसेनेनं विद्यमान खासदार रवींद्र गायकवाड यांचं नाव कापल्यानं गायकवाड समर्थकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. हमखास निवडून येणाऱ्या रवींद्र गायकवाडांना का वगळलं हा पेच कार्यकर्त्यांमध्ये कायम आहे. कोणत्याही परिस्थितीत matoshree गाठायचीच असा निर्धार करून कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने निघालेही होते. मात्र नवी मुंबई आणि दादर शिवाजी पार्क इथनंच या कार्यकर्त्यांना ताब्यात घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली.
आणि तुम्हाला एक मध्ये येऊ द्यायचं नाही असं आम्हाला सक्त वॉर्निंग आहेत. कोणाचे आदेश आहेत आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला मुंबईत आम्हा आमचे वाटेत रात्रीपासून जे गाड्या निघाल्यात सर्व वाटेत अडवण्यात येत आहेत.
कार्यकर्ते निघाले म्हटल्यावर सुरक्षेच्या कारणास्तव मातोश्रीवरही सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली.
मातोश्रीवर येऊन इथं त्यांना धडक द्यायची होती, मात्र राज्यभरातील विविध ठिकाणी नवी मुंबई असो, मुंबई असो किंवा दादरचं शिवाजी पार्क जिथे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ आहे तिथे देखील यांनी निषेध करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तिथे देखील पोलिसांनी जे आहे ते या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. या कार्यकर्त्यांची नाराजी आहे की पोलीस जे आहेत ते त्यांचं बंड जे आहेत ते शांत करण्याचा प्रयत्न करतात, मात्र दबावामुळे. त्यामुळे इथला तुम्ही पाहताय की हा जो परिसर आहे मातोश्रीचा, इथे पोलिसांचा बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा फौज फाटा इथे लावलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची परिस्थिती इथे तणावपूर्ण होऊ नये याची पूर्णपणे खबरदारी जी आहे ती पोलिसांकडून घेतली जात आहे.
जे कार्यकर्ते नवी मुंबईतनं निसटले त्यांना दादरच्या बाळासाहेब स्मृती स्थळावर अडवण्यात आलं. स्थानिक आमदार शिशिर शिंदे यांनाही या घटनेची दखल घ्यावी लागली आणि शिशिर शिंदे उस्मानाबादच्या नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढायला आले.
ते या ठिकाणी स्मृतीस्थळाचं दर्शन घ्यायला आलेले आहेत. त्यांना दर्शन घ्यायला काही हरकत नाही. त्यांना नंतर त्यांच्या व्यथा उद्धव साहेबांकडे मांडायच्या आहेत आणि त्यामुळे ते उद्धव साहेबांना भेटणार आहेत. आज उद्धव साहेब कोल्हापूरला असल्यामुळे फक्त आता तिथे उद्धव साहेब भेटतील का भेटणार नाही या बाबतीतच आमची चर्चा होती.
एकेका कार्यकर्त्याला पोलीस ताब्यात घेत होते तेव्हाच नाराज कार्यकर्त्यांनी आपल्या भावनांना टीव्ही नाईन कडे वाट मोकळी करून दिली.
आम्ही बाळासाहेबाचे कट्टर शिवसैनिक आहोत. पस्तीस वर्षापर्यंत पक्षाचं आम्ही काम करतोय.
आमच्या सरांवर अन्याय झाला. ज्या माणसाने पस्तीस चाळीस वर्ष पक्षासाठी देह झिजवला, पूर्ण दोन तीन जिल्ह्यामध्ये पक्ष रुजवला, तळागाळापर्यंत सर्वसामान्य शिवसैनिक बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक निर्माण केला, अशा सरांवर अन्याय होतोय. ही व्यथा मांडण्यासाठी आम्ही बाळासाहेबांचं दर्शन घेऊन उद्धव साहेबांची वेळ मागण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथं पर्यंत आलोय.
उस्मानाबाद इथं रवींद्र गायकवाड यांच्या एका कार्यकर्त्यानं आत्मदहनाचा प्रयत्नही केला होता. रवींद्र गायकवाड यांच्याशी मात्र संपर्क होत नाहीये. बंडाचा फटका सर्वच राजकीय पक्षांना थोडाफार फरकानं प्रत्येक निवडणुकीत बसतो. मात्र दोन हजार एकोणीसच्या रणधुमाळीत शिवसेनेपासून या नाट्याची सुरुवात झाली आहे. आता रवींद्र गायकवाड यांची समजूत काढण्यात सेना यशस्वी होणार की सेनेविरोधात गायकवाड बंडाचा झेंडा उगारणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. नवी मुंबईहून रवी गायकवाडसह मुंबईहून पंकज दळवी आणि राजेश शिंदेसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.